VIKAS SHET GOGAVLE. एकच शेठ, एकच शेठ.
विकास
हे चैन कुणाची पडली? सोन्याची. छत्रपती शिवाजी महाराज की. नाही नाही नाही, आवाज कसा पाहिजे मावळ्यांचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी.
जय शिवाजी.
भाल्यापर्यंत आवाज गेला मला वाटतं. आता आजच्या या निवडणुकीच्या प्रचाराकरता उपस्थित असलेले तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि तुमच्या सर्वांच्या कृपेने उद्या चौकार मारणारे आणि उद्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने होणारे नामदार आणि ज्यांचा अत्यंत या विभागावरती प्रेम आहे, शिवसेनेचे पक्षप्रतोद आणि ST महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय अरुणभाई चालके, चंद्रकांत शेठ कळंबे, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी, मनसेचे पदाधिकारी, RPIचे पदाधिकारी आणि समोर हजारोच्या संख्येने रस्त्याच्या पलीकडे असणारे, रस्त्याच्या मागं असणारे आणि टेरेसवरती ऐकणारे आणि काही ऑफिसमधून गपचूप ऐकणारे उपस्थित सर्व बंधूनो, बहिणीनो, मातानो, तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी, खरं तर आपल्या आमदारांना उद्या ज्या निवडणुकीला समोर जायचं आहे त्या निवडणुकीला समोर जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमधले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमीमधला, स्वामी समर्थांच्या भूमीमधला एक सुपुत्र, एक मावला उद्याच्या विधानसभेमध्ये आपल्याला पाठवायचा आहे. आणि उद्याच्या विधानसभेमध्ये पाठवत असताना महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाच्या सरकारमध्ये उद्या भरत शेठना मंत्री जर का पाठवायचा असेल तर निजामपूर विभागातनं 5000चं मताधिक्य तुम्हाला द्यावं लागणार आहे. आणि कारण की ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे उमेदवार 2024च्या निवडणुकीला आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब हे निवडणुकीला उभे होते, फक्त सभेचं ठिकाण आपण बदललं, सभा पलीकडे बाजूला झाली होती आणि ही सभा अलीकडे बाजूला होते. आणि त्यावेळेला मी कडापे देवीला साक्ष ठेवून सांगितलं होतं की तटकरे साहेब आता व्यासपीठावरती पाहिजे होते, कारण की मला त्यांचा किस्सा चेक करायचा होता, किस्सा फाटला का काय तो मला बघायचा होता, कारण की काही ना वाटलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं संपला की काय, परंतु खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज आमदार भरतशेठ गोगावले यांच्या खांद्याला खांदा लावून या विभागामध्ये काम करतोय. आणि त्या किस्सामध्ये मला बघायचं होतं नेमका कुठला नाना पडला, ओरिजिनल नाना पडला का डुप्लिकेट नाना पडला, कारण की त्यांनी स्टेजवरती सांगितलं होतं की भरत शेठ तुम्ही आणि विकास गोगावले ज्याप्रमाणे ज्या पद्धतीने ज्याप्रमाणे तुम्ही काम कराल लोकसभेला त्याच्यापेक्षाही दोन पावलं आम्ही दोघं काम करू. अनिकेत भाई आणि सुनील तटकरे साहेब बोलले होते तेव्हा. आणि तटकरे साहेबांना मला धन्यवाद एवढेच द्यायचे आहेत की ज्या वेळेला कडापी देवीला आम्ही साक्ष ठेवून सांगितलं की आज आम्ही दोघंही बाप बेटे प्रामाणिकपणे काम करतोय, उद्या तुमच्या पक्षातले काही दगाफटका होऊ शकतो. आणि त्यावेळेला मी सांगितलं होतं की आमच्याशी गद्दारी म्हणजे त्याचा सत्यानाशच होणार, कारण की एकाने आमच्यावर आरोप केले होते तेव्हा आरोप केले होते की आम्ही बरंच काय केलं, आता मी काही ठिकाणी सांगू शकत नाही, परंतु वेळ आल्यानंतर सांगेल. माझी आपला सर्वांना विनंती आहे, माझ्या आदिवासी माता बहिणी वडीलधारी मंडळी इथं असतील, आहेत का कोण? आणि आता बोलतायत की राष्ट्र विरोधक आपले की आदिवासी समाजाला आम्ही विकत घेऊ शेवटच्या दिवशी, परंतु त्यांना माहिती नाही आदिवासी समाजाला विकत घेणारा अजून इथं पैदा झालेला नाहीये, मराठा समाजाला विकत घेणारा इथं पैदा झालेला नाहीये, मुस्लिम समाजाला विकत घेणारा इथं पैदा झालेला नाहीये. हमजाभाई आलाय काय? आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आज मला एकदम अत्यंत मनापासून जीवापासून भरून आलेलं आहे की दोन्ही रती महारथी आणि दोन्ही निजामपूरचे किंग मेकर राजाभाऊ पण इथं आहेत आणि दत्तू शेठ पण इथं आहेत, आणि भरत शेठना विजय करण्याकरता ते दोघंही खांद्याला खांदा लावून अत्यंत तन मन धन मनाने या ठिकाणी काम करतायत. माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, बीजेपीच्या कार्यकर्त्यांना एक कळकळीची विनंती आहे की आपण शेवटचे आता 2-3 दिवस राहिलेले आहेत. काही ठिकाणी पैशाचा पाऊस होईल, काही ठिकाणी सांगतील आम्ही तुमचे सातबारा चोरलेत ते सातबारा परत करतो, परंतु सातबारा चोरलेल्यांना थारा देऊ नका, पैसे घेऊन येणाऱ्यांना थारा देऊ नका, तर तुमच्या सेवेमध्ये तुमच्या हक्कामध्ये वर्षातले 365 दिवस, दिवसातले 24 तास जो माणूस काम करतो त्या आमदार भरत विचार करायचा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनुष्य बाणावर बटन दाबायचं. उद्याचा महाराष्ट्राचा विकास जर का आपल्याला घडवायचा असेल तर परत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला करायचे, देवेंद्र फडणवीस साहेब जर का उपमुख्यमंत्री करायचे असतील काय होतं तर आपल्याला भरत शेठना निवडून देणं गरजेचं आहे. आता मला माहिती नाही कळंबे साहेब इथं का आज आले ते, मी तर फक्त काल सहज बोललो की बाबा तुम्ही आज शेठ सोबत सभेमध्ये राहा, कारण पोलादपूर तालुक्याच्या दोन सभा होत्या आणि रेकॉर्ड ब्रेक दोन्ही सभा झाल्या. आणि कोण म्हणतं इथं आल्याच्या नंतर आम्ही तिकडं पोलादपूर तालुका फोल्ड आहे, पोलादपूरला जायचं सांगायचं आम्ही निजामपूर तालुका फोल्ड आहे, महाड तालुक्यात यायचं आणि सांगायचं की आम्ही दोन्ही तालुके फोडलेत. आणि मला माहिती आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांच्या डोक्यावरती नारळ फोडणार आहे, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. मंडळी, मी आपल्याला शब्द देतो, केवळ फक्त आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सांगण्यावरनं आम्ही गेल्या वेळेला गप्प बसलो होतो, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरनं आम्ही गप्प बसलो होतो. आणि त्यावेळेलाच मी सांगितलं होतं आमदार साहेबांना, कधी कधी मुलाचं पण वडिलांनी ऐकायचं असतं, कारण की नेहमी 100% वडील सांगतात तेच मुलगा ऐकत असतो. आणि तेव्हा सांगितलं होतं की निजामपूरला लागलेली कीड ही एकदाची मला संपू द्या. तर मला म्हटले जाऊ दे रे, आपली नियत तशी नाहीये, आपण कधी प्रशासनाचा उपयोग केला नाही, आपण कधी शासनाचा उपयोग केला नाही, जे लोकांच्या जमीन लुटल्यात त्यांचा मला आता सातबारा कोरा करायचा आहे. आणि मी तुम्हाला वचन देतोय, आता त्यांनी वाटेला आमच्या गेलेले आहेत, मात्र 23 तारखेनंतर त्याची वाट लावल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा शब्द मी आज आपल्याला या ठिकाणी देतो. मंडळी, आता आमच्याकडं इलेक्शनला उभं राहायसाठी काही मागण्या आल्या होत्या, आम्ही सांगितलं बाबा आमचे दोन्ही हात हे जनतेसाठी आहेत, हे आमचे दोन्ही हात जनतेच्या पायासाठी आहेत आणि हे आमचे दोन्ही हात हे जनतेच्या सेवेसाठी आहेत, आम्ही तुम्हाला काही देऊ शकत नाही. परंतु आता त्यांना वाटतंय, त्यांना पटतंय, उद्याची डेडलाईन देतो, परत विचार करा, परत भरत शेठकडे या, परत भरत शेठची माफी मागा आणि लोकांच्या समोर जा, कान पकडा आणि सांगा जनतेला की बाबा भरत शेठसाठी मी आजपासून कामाला लागलोय म्हणून, तर एक वेळ विकास गोगावले माफ करेल. चालेल का तुम्हाला? जर तुम्हाला चालणार नाही तर तुम्ही सर्व जनतेने एकमुखाने एक मनाने आज या निजामपूरच्या ऐतिहासिक सभेतनं उद्याचा विजयाचा घोडदौड ज्या वेळेला सुरू होईल, रवा जेलच्या त्या पेटीपर्यंत, पलचिलच्या शेवटच्या पेटीपर्यंत भरत शेठ 95% मताने जिंकले पाहिजेत, अशा प्रकारचा विश्वास आपल्याला द्यायचा आहे.
मंडळी, आज त्यांचं काम काय, त्यांचं कार्य काय, त्यांचं कर्तृत्व काय या मतदारसंघासाठी? स्वतःनी सांगितलं, मी मालडा बऱ्याचशा गोष्टी केल्यात. आता किती जणांना हात वर करायला लावले तर कुणाला माहिती पण नसेल उमेदवार कोण आहे समोर, परंतु मी आपल्याला सांगतो समोरचा उमेदवार कोण आहे मलाही देखील माहिती नाही, परंतु आपला उमेदवार हा भरत शेठ आहे आणि भरत शेठ हा धनुष्यबाणा चिन्हासमोर आज उभे आहेत आणि धनुष्यबाण घेऊन 2009ची निवडणूक, 2014ची निवडणूक, 2019ची निवडणूक, 2024ची निवडणूक आणि 2024च्या निवडणुकीमध्ये पण धनुष्यबाणाला आमदार भरतशेठ गोगावले यांना प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि थोड्याच वेळात तटकरे साहेबांचं इथं आगमन होईल. मी आपली सर्वांचा अधिक वेळ न घेता, कारण की विन्हेरे विभागाची आज तातडीची मीटिंग लावलेली आहे, मला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आवर्जून या ठिकाणी बोलवलं, परंतु आमदार साहेब, जी आपण शिस्त जी आपण आपल्या कार्यकर्त्यांना लावतात, निवडणुकीमध्ये कुणी कुणाला गालबोट लावायचं नाही, ती शिस्त आम्ही पाळतो, आम्ही पाळणार. परंतु मी आपल्या चरणाची शपथ घेऊन सांगतो की आमच्या गजानन कुठं आहे, इथं आलाय काय, कुठं आहे? आपल्या गजाननची त्या दिवशी गाडी कुणीतरी फोडली आणि हिसाब फक्त विकास गोगावले भावेची एक गाडी फोडली आणि विकास गोगावले ज्यांनी सुरुवात केली त्याचा मशाल विजली पाहिजे, असा आवाज पाहिजे. आपली निशाणी जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धनुष्यबाण,
धन्यवाद,
हम तुम्हारे साथ हैं।
धन्यवाद. हे बघा पत्र. धन्यवाद. यानंतर ते आपलं पत्र त्यांचे प्रतिनिधी आमदार साहेबांकडे सुपूर्द करतायत. जरा फ्रेममध्ये. धन्यवाद. यानंतर ज्यांचं मनोगत ऐकण्यासाठी मी देखील उत्सुक असतो असं रायगडची बुलंद.
आराध्य छत्रपती शिवरायांना वंदन. शूरवीर सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांना मानाचा मुजरा. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, ज्यांनी माझी लाडकी बहीण योजना घराघरामध्ये पोचवली आणि माझ्या सर्व माता भगिनींना एक दिलासा दिला, ते आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि ज्यांच्या चौथ्या निवडणुकीसाठी आपण या ठिकाणी सगळे आशीर्वाद देण्यासाठी जमलेलो आहोत ते आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार महाराष्ट्र विधिमंडळाचे पक्षप्रतोद उपनेते ST महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय भरतशेठजी गोगावले, सगळ्यांची नावं घेत नाही, मी फक्त 5 मिनिटं बोलणार आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, इथे जमलेले तमाम शिवसेनेचे पदाधिकारी, मतदार बंधू भगिनींनो, मी पहिल्या वेळेलाच या निजामपूर पट्ट्यामध्ये येतोय आणि जाणीवपूर्वक मी आलोय, कारण गेले 8 दिवस मला.